वाल्मिक कराड 22 दिवस कोणत्या वेळा जाऊन बसला होता? वाल्मिक कराड म्हणतोय ना मी दोषी नाहीये. अरे मग दोषी नाही तर 22 दिवस लपाछपीचा खेळ का केला तुम्ही? कशासाठी? वाल्मिक कराडवर 302चा गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि या वाल्मिक कराडला सह आरोपी केलेच पाहिजे केलं, कारण वाल्मिक कराड हाच खरा मुख्य म्होरक्या आहे. कराड 22 दिवस बेपत्ता कशासाठी? हा, पुरावे नष्ट केले का 22 दिवस? वाल्मिक कराडने 22 दिवस बेपत्ता राहून पुरावे नष्ट केले का? वाईट वाटतं प्रशासनाचं. अरे 22 दिवस पोलीस प्रशासन CID Valmik कराडला शोधते आणि वाल्मिक कराड महाराष्ट्रामध्ये असून पोलीस प्रशासनाला CIDला सापडत नाहीये आणि 22 दिवसाने हा वाल्मिक कराड पोलीस प्रशासनाला शरण जातो, सलेंडर होतो. मग 22 दिवस प्रशासन वाल्मिक कराडला शोधत होतं की वाल्मिक कराड पोलिसांना शोधत होता? हा प्रश्न आहे. का राजकारणाच्या पाठीमागे संतोष देशमुखांच्या हत्येमध्ये कुठल्याही प्रकारचं राजकारण झालं नाही पाहिजे. ज्या हरामखोरांनी संतोष देशमुखांची हत्या केली त्यांना शिक्षा झाली पाहिजे, त्यांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे. त्याच्याही पुढे जाऊन मी म्हणतो, अरे फाशीची शिक्षा सोडा, शिवछत्रपतींच्या काळामध्ये माझ्या राजा शिवछत्रपतीने भर चौकामध्ये गुन्हेगारांचा चौरंगा केलाय. या वाल्मिक कराडचा भर चौकात चौरंगा केला पाहिजे, तरच या महाराष्ट्रामध्ये दुसरा वाल्मिक कराड तयार होणार नाही. काय वाटलं असेल संतोष देशमुखांची हत्या होत असताना त्या जीवाला काय वाटलं असेल? अहो पाय छाटले, पाठीवरती वार केले, छातीवरती उड्या मारल्या, डोळ्यात लाईटर घातले, पेटवून दिले, हाल हाल करून मारले. काय वेदना झाल्या असतील संतोष देशमुखांना, काय वेदना झाल्या असतील? अहो आपल्या घरातली कुणाची हत्या झाली असते, काय वाटलं असतं आपल्याला? त्या संतोष देशमुखांच्या घरी जाऊन बघा, त्यांच्या आईची अवस्था, त्यांच्या पत्नीची अवस्था, त्यांच्या भावाची अवस्था बघा, त्यांच्या लेकरांची अवस्था बघा. संतोष देशमुखांची ज्यांनी हत्या केली त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे. लक्षात ठेवा, गुन्हेगारीचा काळ जास्त काळ टिकत नसतो. गुन्हेगारीचा काळ फक्त 10 वर्ष टिकत असतो. जो वाईट काम करतो, जो वाईट गुन्हे करतो, त्याचं कर्म त्याला लवकर भेटत असतं. तर मी बोलतो, आम्ही घसा तोडून बोलतो, आम्ही बेबीच्या देठापासून बोलतो, कारण बांधवांनो कुणाच तरी बाप मेलाय, कुणाच तरी भाऊ मेलाय, कुणाच तरी मुलगा मेलाय. विचार करा, विचार करा. अहो काय मोठं राजकारण आहे. वाल्मिक कराड पुण्याच्या CID ऑफिसमध्ये शरण जातोय आणि ज्यावेळेस तो शरण जातो, सलेंडर होतो, त्यावेळेस वाल्मिक कराडचे कार्यकर्ते पुण्याच्या CID ऑफिसच्या समोर गोळा होतात.
किती मोठं राजकारण आहे, किती मोठं राजकारण आहे. मग वाल्मिक कराड म्हणतोय ना मी दोषी नाहीये, मी गुन्हेगार नाही, मग पळून का गेला वाल्मिक कराड? उत्तर हवाय महाराष्ट्राला, उत्तर हवाय. त्या मुख्यमंत्र्याला विनंती आहे, मुख्यमंत्री फडणवीस साहेब, सुदर्शन घुले ज्यांना हत्या केली या सुदर्शन घुलेला तात्काळ बेड्या घाला, सुदर्शन घुलेला गजाआड करा, सुदर्शन घुलेला जेलमध्ये टाका. सुदर्शन घुले महाराष्ट्रामध्ये जिथं कुठं असेल त्याला शोधून काढा, कारण सुदर्शन घुलेला गायब करण्यासाठी तर वाल्मिक कराडने 22 दिवसाचा प्लॅन आखून सुदर्शन घुलेला गायब करून हा वाल्मिक कराड सरेंडर तर नाही ना झाला. काय चालू महाराष्ट्रामध्ये, काय चालू आहे महाराष्ट्रामध्ये? न्याय भेटला पाहिजे, न्याय. संतोष देशमुखांची ज्यांनी हत्या केली त्या हरामखोरांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे, त्यांच्यावर सरसकट 302चा गुन्हा दाखल झाला पाहिजे. एक आरोपी 22 दिवस सापडत नाही आणि सरेंडर व्हायच्या अगोदर हा आरोपी व्हिडिओ शूट करतोय आणि व्हिडिओ शूट करून नंतर हा आरोपी सरेंडर होतो सीआयडीला. काय चाललंय काय महाराष्ट्रामध्ये? राज रोज पण रोज हत्या होतात. हा महाराष्ट्र राजा शिवछत्रपतींचा आहे. माझ्या शिवाजी राजाच्या काळामध्ये अशा गोरगरिबांच्या कधी हत्या होत नव्हत्या. आणि जर माझ्या शिवाजी राजांच्या काळामध्ये असं कुणी कोणाला मारलं असतं तर माझ्या राजांनी भर चौकामध्ये त्याचा चौरंगा केला असता, हातपाय कलम केले असते. अहो शिवछत्रपतींचा काळ आठवून पहा, 375 वर्षापूर्वी माझ्या शिवाजी राजानं काय केलं या महाराष्ट्राच्या मातीमध्ये? या गुन्हेगारांना चौरंग केला. त्या राजाच्या पाटलानं एका गरीबाच्या पूर्ण दिवसा भोगला, हात लावला. शिवाजी राजा आदेश दिला त्या राजाच्या पाटलाने हात कलम करा चौकात. शिवछत्रपतींचा काळ आहे. मग आज शिवाजी महाराजांचं आम्ही नाव घेतो ना, मग शिवाजी राजांचं नाव फक्त आम्ही आमच्या शब्दात घेतोय भाषण करण्यासाठी, निवडून येण्यासाठी. शिवाजी राजांच्या इतिहासाचा वास्तवात वास्तवात वापर केला पाहिजे. फडणवीस साहेब, तुम्ही कळकळीनं म्हणता गुन्हेगारांना आम्ही सोडणार नाहीत, सोडणार नाहीत. फडणवीस साहेब, गुन्हेगारावरती वाल्मिक कराडवरती आता फक्त खंडणीचा गुन्हा दाखल केलाय. फडणवीस साहेब, वाल्मिक कराडवरती 302चा गुन्हा दाखल व्हायला पाहिजे, सह आरोपी व्हायला पाहिजे वाल्मिक कराड. संतोष देशमुखांच्या हत्येमधला सह आरोपी हा वाल्मिक कराड करा तुम्ही.
संतोष देशमुखची हत्या ही सगळेजण म्हणाले वाल्मिक कराड त्या गुन्ह्यात नाही, वाल्मिक कराड त्या गुन्ह्यात नाही, पण वाल्यानं जे केलं होतं ते खंडणीचा गुन्हा होता आणि खंडणीपायी जी भांडणं चालू आहेत त्या भांडणाच्या वादातूनच संतोष देशमुखची हत्या झाली. म्हणजे ऑलरेडी खंडणीचा गुन्हा तर नोंद आहे आणि संतोष देशमुखची हत्या जी झाली आहे ती कोणत्या वादातून झाली?
खंडणी मागितल्याच्या ऑटोमॅटिक खंडणी आणि हे दोन्ही गुन्हे एकच आहेत. म्हणजे वाल्मिक कराड हा 302चाच गुन्हेगार आहे. वाल्मिक कराडला ज्या गुन्ह्यातून तुम्ही वाचवायचा प्रयत्न करायला लागला त्यात तो वाचू शकत नाही. म्हणून या सगळे उघड उघड प्रूफ आहेत. बारक्यातलं बारकं लेकरू सांगेल की हा वाल्याच मेन आरोपी आहे आणि ह्याच्याच डोक्यानं चाललंय. धनंजय मुंडेंनी त्याला न वाचवता स्वतः कबूल करून सांगावं की त्यांना त्याच्याच आहे आणि त्याला वाचवायचा अजिबात धनंजय मुंडेंनी प्रयत्न करू नये. प्रशासनाला हात जोडून विनंती आहे, महाराष्ट्र जर तुम्हाला शांत ठेवायचा असेल, महाराष्ट्र जर तुम्हाला शांत ठेवायचा असेल तर वाल्मिक कराड 302चा आरोपी होणं गरजेचं आहे. ती घुले सापडणं गरजेचं आहे. ही 22 दिवस कुठं होता, ह्यानं ह्या 22 दिवसात काय केलं, कुठं कुठं फिरला, कुठं कुठं कुणासोबत फिटिंग लावली, कोणते पुरावे मिटवले, ह्याचा सगळा तपास तुम्ही महाराष्ट्राच्या समोर आणा, तरच महाराष्ट्र शांत राहील. कारण त्या संतोष देशमुखचे हाल आम्ही आमच्या डोळ्यानं बघितल्यापासून आमच्या मनात जे रक्त खवळलेलं आहे त्याला आम्ही फक्त शासनावर विश्वास असल्यामुळं शांत ठेवलं.
देवेंद्र फडणवीसांच्या आणि धनंजय मुंडेंच्या भेटीमध्ये काय झालं, का भेटले? अहो काय योगायोग आहे बघा ना. देवेंद्र फडणवीसांना धनंजय मुंडे भेटतात आणि दुसऱ्या दिवशी वाल्मिक कराड सरेंडर होतोय. मग ह्या भेटीमध्ये काय झालं? फडणवीसांच्या मुंडेच्या दोन भेटींच्या गुलदस्त्यामध्ये काय जुळलंय हे महाराष्ट्राच्या समोर आलं पाहिजे. या गोष्टी महाराष्ट्राच्या समोर आल्या पाहिजे. बांधवांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? निर्भीडपणे आम्ही व्यक्त होतो, निर्भीडपणे आम्ही बोलतो. चॅनल तुम्हाला कसा वाटला? Pramod Bhong Speech या तुमच्या हक्काच्या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला ना, व्हिडिओच्या खाली कमेंट करा. आम्ही बोलतो ना, योग्यच बोलतोय. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? वाल्मिक कराडला 6 रुपये केलं की नाही केलं पाहिजे? व्हिडिओच्या खाली कमेंट करून करा सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लिंक पुढे शेअर करा. निर्भीडपणे बोलतो आम्ही, कोणाच्या बापाला भेट ना आम्ही. अरे वो क्या उठाएंगे तलवार जिनके बाजू में दम नहीं, लड़ते हैं बेजुबानों से, कभी मर्दों से लड़कर देखो, तलवार भी तेरी और टुकड़े भी तेरे. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभू.